मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय आमचं कार्यालयाचं नाव आहे. बुधवारी या कार्यालयाला सुट्टी असते आणि या कार्यालयाची कुठेही शाखा नाही. आजचा विषय हा एक वेगळा आगळा वेगळा आहे आणि हा विषय असा आहे की अनेकांमध्ये संभ्रम निर्माण झाले आहे. काही कोणी पुराणातली वांगी सांगतो, काही स्वतःचे अनुभव सांगतो, तिसरी व्यक्ती तिसरीच सांगते आणि मग सर्वसामान्य माणसाला आपण काय करावं याविषयी संभ्रम निर्माण होतो. परंतु मी प्रत्येकाला सांगतो की आपल्याला बुद्धीला पटेल तेच करा. बुद्धीला पटेल, बुद्धीला अनुसरून जे असेल आणि ते आपल्या तत्वाच्या कसोटीवर जर बसत असेल तर तेच आपण करायला हवं, दुसरं नाही. कारण आपणच आपले परीक्षक असतो. डॉक्टरांना आपली तब्येत फारशी कळत नाही, आपल्यालाच आपली तब्येत कळते. MD doctor असला तरी तो आपल्याला सोनोग्राफी करायला लावतो, CT scan करायला लावतो, रक्तलघवी वगैरे तपासतो आणि नंतर मग त्याचा मेंदू जागृत होतो आणि मग तो औषधी लिहून देतो. त्याच्यापेक्षा वैद्य बरे होते की नाडीवर हात ठेवत होते आणि 3 पुड्या घेतल्या की दुसऱ्या दिवशी येऊन असं सांगत होते. माझे वडीलही राजवैद्य होते, म्हणून मला हा सांगण्याचा अधिकार आहे. ते पण असंच करत होते. माझ्याकडे एक महाराज आले होते. हे मागे ही जी फोटो आहे हा फोटो माझ्या पत्नीचा आहे. ही स्वर्गवासी झाली, हिला 8 महिने झालेले आहे. हा 40 बाय 40चा फोटो मी माझ्या पाठीमागे लावलेला आहे. समोर पण फोटो लावलेला आहे, मागे ह्या दिशेला पण लावलेला आहे. चारही दिशेला मी 4 फोटो लावलेले आहे. हा सर्वात मोठा फोटो आहे, हा बाजूला दिसतो, हा पण आहे, हा माझ्या पत्नीचाच फोटो आहे. आता हिला स्वर्गवासी झालेली आहे, 8 महिने झालेले आहे, वर्ष श्राद्ध व्हायचं अजून आहे. माझ्याकडे एक महाराज आले होते ज्यांचे दैनिक किंवा साप्ताहिक कार्यक्रम होतात आणि मग तिथे शेकडो लोक जमतात. अशातले नाव घेण्याचा उद्देश नाही, परंतु त्यांनी सांगितलं की हा तुमच्या पत्नीचा फोटो लावू नका तुम्ही, त्यांना त्रास होईल. आणि हे तुम्ही जे लावलेलं आहे तर एवढा फोटो कधी लावता नाही, लहानसा लावला तर लावा म्हणे, पण मोठा फोटो कदापि लावू नका.
आणि त्यांनी सांगता सांगता असं सांगितलं की तुम्ही महाराजांचा फोटो याऐवजी लावा, म्हणजे तुम्हाला सुख प्राप्त होईल, मानसिक शांतता मिळेल, धनसंपत्ती लाभेल, सुख लाभेल, असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांना मी प्रश्न केला की तुमचे वडीलही वारलेले आहे, माझी पत्नी पण वारलेली आहे, तुमच्या वडिलाचा अर्थार्थी माझा काय संबंध की मी त्यांचा फोटो लावावा? माझ्या पत्नीने जवळजवळ 21, 52, 51 वर्ष माझ्याशी संसार केलेला आहे, माझं वैभव वाढवलेलं आहे, मला दोन अपत्य दिलेली आहे, तिचा माझा घनिष्ठ संबंध आहे, तिने माझा संसार केला आहे. तुमच्या वडिलांनी काय केलं माझ्यासाठी मी की त्यांचा फोटो लावावा? आधीच तर तुम्ही बोलले की मर्तिकांचा फोटो लावू नये, मग तुमचे वडीलही मर्तिक आहे, तुम्ही मी फोटो का लावावा? माझ्या बाई स्वर्गवासी झालेली आहे, तिला त्रास होईल फोटो लावला, मग तुमच्या वडिलांना त्रास होणार नाही का? या प्रश्नाने ते निरुत्तर झाले आणि मग गोलमोल उत्तर देऊ लागले. आता गांधी आहे, नेहरू आहे, राष्ट्रपतींचे फोटो आहे, संत महात्म्यांच्या मूर्ती पण आहेत. आपण गावगाव पाहतो. खऱ्या अर्थाने हे त्यांचं स्मरणार्थ आहे, आपण ते लावलेच पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणूनच मी माझ्या पत्नीचा फोटो हा एवढा मोठा 40 बाय 40चा आणि हाही आहे, समोरही आहे, बाजूलाही आहे, इकडे पण आहे. रोज अगरबत्ती, धूप, दीप मी लावतो, फुलाचे हार घालतो. पत्नीच्या ठिकाणी श्रद्धावान होणं हे आपलं काम आहे. मग पती असो का पत्नी असो का वडील असो का आई असो, सर्वांच्या ठिकाणी आपण श्रद्धासुमन व्हायला पाहिजे. आता एक प्रश्न येतो की आईवडिलांचे जिवंतपणे फोटो लावावे का नाही? आता पहा, आपण शाळेत पास झालो, 11वी पास झालो, एखादी डिग्री मिळाली, पदवी मिळाली, एखाद्या पुढाऱ्यांनी सत्कार केला तर आपण ते फोटो लावतो की नाही का आपल्या हॉलमध्ये सर्वांना दिसेल असे लावतो. मग जिवंत आईवडिलांचे फोटो लावण्यात गैर काय आहे? जिवंतपणेच लावावे की जेणेकरून त्यांना समाधान मिळेल. आता तर पुढाऱ्यांचे मंदिरे पण होऊ लागलेले, जिवंत पुढाऱ्यांचे. मग आपण तर सामान्य माणसं आहे, मग आपण आपले फोटो लावायला नको का? लावायलाच हवे. मृत्यू झाल्यावरही लावू शकतात, जिवंत असतानाही तुम्ही लावू शकतात. लग्नाचे फोटो आपण लावतो. आता तर रस्त्यावर सुद्धा लग्नाचे फोटो आपल्याला झळकू लागलेले आहे. मग आपल्या आईवडिलांचे लावलेले, आपण स्वतः लावलेले, काय फरक आहे? व्यवसाय जागी आपण लावू शकतो. व्यवसाय जागी पाठीमागे लावावे की जेणेकरून आशीर्वाद त्यांचा प्राप्त होईल. समोरसुद्धा लावावे जेणेकरून त्यांचं दर्शन होईल. या ठिकाणी हापिसात, कार्यालयात, इतर ठिकाणी पण तुम्ही लावू शकतात. आई वडील स्वर्गवासी झाल्यावर नित्यरोज नवीन फुलाची माळ घालावी, फुलांचे हार घालावे, दिवा प्रज्वलित करावा आणि अगरबत्ती, धूप लावता आला तर लावावा. आणि मातापित्यांना जे पदार्थ आवडत होते त्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा त्यांना.
मग ते स्वर्गवासी असेल तर, आणि तो प्रसाद सर्वांना वाटावा. आता आपण वाढदिवस करत असताना पण करतो की नाही? मग वाढदिवस करत असताना आपण करतो आहोत तर मग जिवंतपणी केलेलं काय वाईट आईवडिलांचं? त्याचप्रमाणे ज्यांचे जन्मदिवशी स्वर्ग झालेला आहे किंवा ज्यांचा ज्या दिवशी वाढदिवस आहे त्या दिवशी विशेष पूजन करणं आपलं कर्तव्य आहे आईवडिलांच्या बाबतीत. आता अनेकांचं म्हणणं आहे की दक्षिण दिशेलाच फोटो लावला पाहिजे. दक्षिण दिशेला फोटो लावला पाहिजे असं काही नाही आहे. आता काय आहे की आपल्याला योग्य दिशा असेल तीच आपण निवडली पाहिजे आणि त्याच ठिकाणी आपण फोटो लावलेला पाहिजे. शक्यतो आपल्या पाठीमागे लावलं तर आशीर्वाद, समोर लावलं तर दर्शनार्थी, आणि सर्वांना दिसेल अशी लावावी. दिशेला वास्तविक पाहता महत्त्व नाही, कारण सूर्य स्थिर आहे, पृथ्वी फिरते सूर्याभोवती आणि पृथ्वी फिरत असताना स्वतःभोवती फिरते, म्हणून पृथ्वीवर दिशाच नाही हे सत्य आपण समजायला हवं. आपण इतर महाराजांचे साधूंचे फोटो जर तुमच्याकडे असतील आणि लावलेले असतील तर त्यापेक्षा कमी लहान फोटो मुळीच आईवडिलांचा लावू नका. आईवडिलांचा लहान फोटो तुम्ही लावला तर नगण्य म्हणून त्यांना गणलं जाईल. आपल्या समाजामध्ये, आपल्या वातावरणामध्ये, आपल्या आजूबाजूच्या मध्ये आपले आईवडील मोठे आहे, सर्वश्रेष्ठ आहे समजण्यासाठी आईवडिलांचा सर्वात मोठा फोटो लावावा. ते जिवंत असले तरी लावा आणि स्वर्गवासी असले तरीही लावा, असं माझं म्हणणं आहे. मातापित्याचे स्थान नगण्य करू नका. आपल्या मातापित्यावरच आपली भक्ती हवी, मातापित्यावरच श्रद्धा हवी. जे महाराज आहे ते वंदनीय आहे, ते आध्यात्मिक मार्गदर्शन आहे, त्याबद्दल वाद नाही, परंतु त्यांचा आपला संबंध हा रक्तादी नाही हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. आध्यात्मिक संबंध आहे. मग तसे आपल्या शाळेतल्या गुरुजनांनी तर सुद्धा आपल्याला महत्त्वाची भूमिका दिली आहे, त्यांनी पण आपल्याला शिकवलेलं आहे. त्यांच्याचमुळे आपण व्यवहार करू शकतो, जगू शकतो, नोकरी लागू शकतो त्यांच्या शिक्षणावर. मग या महाराजांच्यापेक्षा गुरुजींचे, शाळेतल्या शिक्षकांचे फोटो लावायला हवे खरं तर या उद्देशाने, पण आपण ते लावत नाही. महाराजांचे फोटो लावतो, बुवाबाजीचे फोटो लावतो आणि न कळत कळत अंधश्रद्धेला खतपाणी घालतो. तर या ठिकाणी माझं एवढंच सांगणं आहे, तर आपल्या आईवडिलांचे फोटो लावा, जिवंत असले तरी लावा, व स्वर्गवासी झाले तरीही लावा, असं आहे. आता एक नवीन विषय असा आहे की आईवडिलापैकी कोणीतरी एक अगोदर जातो. एक अगोदर जात असताना मग एकच फोटो आपल्याला लावला जातो. पण ज्या वेळेला आई आणि वडील दोघंही स्वर्गवासी झालेले असेल तर त्यांचे वेगळे फोटो लावू नका, एकत्रित फोटो फ्रेम करा आणि त्यांचे लावा. त्यांच्यात दुरावा ठेवू नका, त्यांचे एकत्रित फोटो लावा, आकाराने मोठे फोटो लावा. हार, फुलं, दिवा, दीपक, अगरबत्ती, फुलवात सगळं काही लावा. त्यांना जे पदार्थ आवडत असतील त्यांच्या वाढदिवशी, त्यांच्या स्वर्गवासी दिवशी असे वाटप करा आणि आपण समाधानी व्हा. आपले जगामध्ये आपले आईवडीलच श्रेष्ठ आहेत. देवांनी देकांनीसुद्धा आईवडिलांना श्रेष्ठत्व दिलेलं आहे. आई वडील नसले तर सर्वजण भिकारी असतात असं एक वाक्य आहे, ते सत्यवाक्य आहे. गणेशांनी आईवडिलांना नमस्कार केला, आईवडिलांची प्रदक्षिणा घातली आणि पूर्व प्रदक्षिणेचं, पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य प्राप्त केलं. आणि जर तुम्ही इतर महाराजांचं लौकिक करत असाल, हार गुलदस्ते लावत असाल आणि आईवडिलांना लावत नसाल तर मात्र एक दिवशी कर्मकहाणी तुमच्यासमोर उभी राहील. त्यावेळेला आपण काय केलं हा एक प्रश्न उभा राहील. याविषयी मी अजूनही एक माहितीपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्यापुढे सादर करणार आहे. तूर्त हाच एवढाच कार्यक्रम समापन करतो आणि प्रथम माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्याचं समापन करतो.